माघी गणेशोत्सवानिमित्त केसरी प्रतिष्ठानतर्फे नवी मुंबईत भव्य उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. कोपरखैरणे येथील रांजण देवी ग्राउंडमध्ये श्री गणेशाची भव्य प्रतिकृती स्थापित करण्यात आली आहे. या उत्सवाची माहिती ठाणे महोत्सवाचे आयोजक शिरीष प्रभाकर पाटील यांनी दिली. शनिवारी सकाळी 9 वाजता श्रींची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. संध्याकाळी भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. महोत्सवात महाआरोग्य शिबिर, भजन कीर्तन तसेच ज्ञान, माहिती, मनोरंजन आणि प्रबोधात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्याला महाराष्ट्राचे वनमंत्री गणेश नाईक, माजी आमदार संदीप नाईक, माजी नगरसेवक केशव अंकल म्हात्रे, पश्चिम महाराष्ट्र एकता मंच अध्यक्ष योगेश चव्हाण यांच्यासह अनेक राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक आणि कलाकार उपस्थित होते. धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचा संगम असलेला हा महोत्सव नवी मुंबईतील संस्कृतीला नवचैतन्य देणारा ठरत आहे.
केसरी प्रतिष्ठानच्या मार्फत आम्ही आमचे हे दुसरं वर्ष, आम्ही पहिलं वर्ष गेल्या वर्षी धूमधडाक्यात मोठ्या उत्साहात साजरं केलं आणि जो लोकांचा प्रतिसाद होता तो ह्या वर्षी त्याच्यापेक्षा दुपटीने म्हणाल तरी ते कमीच आहे. एवढ्या लोकांचा उदंड प्रतिसाद आम्हाला ह्या वर्षी लाभला. आणि आम्ही पहिला म्हणजे 30 म्हणजे 2 दिवस अगोदर आम्ही गणपतीचं आमचं आगमन झालं. आगमन झाल्यानंतर जे काही आमचं मंडपाची जी सजावट आमच्या कार्यकर्त्यांनी जी करायची असते ते आम्ही करतो. आणि त्यानंतर आज सकाळी प्रथम आम्ही आपल्या महागणपतीची प्राणप्रतिष्ठापना केली. त्यानंतर मग आम्ही जे दगडूशेठ हलवाई मंदिरात जसं अर्थवशीर्ष प्रतिष्ठान जे केलं जातं ते आम्ही आज जवळजवळ 300-400 महिला मिळून ते प्रथमच आपल्या नवी मुंबईत आपण चालू केलेलं आहे आणि त्याला महिलांचा उदंड प्रतिसाद आहे. जर आम्हाला असं वाटतं की थोडेच आम्हाला चालू आमचा एक 2-3 वर्षात आम्हाला ही जागाही कमी पडेल असं आम्हाला आता वाटू लागलं आहे. आणि खरोखर लोकांचा ह्या सेक्टर 19 मधील कोपरखैरणे पूर्ण सेक्टर 1 2 3 4 5 6 7 8 प्रत्येक सेक्टरमधील भाविक इथे येऊन दर्शन घेतलं. आज जवळजवळ आम्ही 10,000 त्याच्यापेक्षा जास्त लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
ही गर्दी लोक भक्ती म्हणजे गर्दी भक्ती पाया पडायला म्हणजे किती लोक येतात असे?
पाया पडायला आम्ही आज आणि उद्या जर पकडलं तर 10,000 क्रॉस होते आमची. आणि ते पण दुसऱ्या वर्षी, आज आमचं हे दुसरं वर्ष आहे.
विसर्जनची काय तयारी केली?
विसर्जन आम्ही करतो, कारण आज उद्या आम्ही संध्याकाळी 5 वाजता इथून विसर्जनाला मिरवणुकीला सुरुवात करणार. वाजत गाजत पूर्ण कोपरखैरणे सेक्टर 19, सेक्टर 20 मधून आम्ही ही मिरवणूक काढणार. आणि मिरवणूक काढल्यानंतर एक फक्त आमची खंत आहे की कोपरखैरणे महानगरपालिकेने हे आमचं दुसरं वर्ष, पण दुसरं वर्ष असून देखील माहिती असून आमची काही व्यवस्था त्या लोकांनी केलेली नाही. आम्हाला नाईलाज असतो हा आमचा गणपती, मानाचा गणपती कोपरखैरण्याचा घनसोली या गुणी तलावामध्ये न्यावा लागतो.